तर सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की ठाणे महानगरपालिकेसाठी या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. लक्षात ठेवा, मी तुम्हाला मागे सांगित होतो की या ठिकाणी ही जाहिरात येणार आणि शेवटी ही जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. तर यामध्ये एकूण जवळपास सेहेचाळीस पदांसाठी जाहिरात आलेली आहे. प्रत्येक पदासाठी डिटेल जाहिरातचे आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहेच, तरी सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचे पदांचे नाव मी सांगतो की कोणकोणत्या पदांच्या जाहिरात आलेल्या आहेत. लक्षात ठेवा. तत्पूर्वी आपण एक ऑफर दिलेली आहे पंधरा ऑगस्ट निमित्त, ज्याच्यामध्ये कोणतीही बॅच तुम्ही पंचवीसशे रुपयामध्ये वर्षभर आणि पंधराशे रुपयामध्ये सहा महिन्यासाठी या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, ही ऑफर आहे पंधरा ऑगस्ट पर्यंतच आहे आणि अजून सुद्धा दोन चार महानगरपालिकेच्या जाहिराती त्या ठिकाणी येणार आहे, ज्याच्यामध्ये अमरावती असेल, कोल्हापूर असेल, तर ह्या सुद्धा मोठ्या मोठ्या जाहिराती आहेत, तुम्ही त्या ठिकाणी तयारी करायची आहे. तर या जाहिरातीमध्ये कोणकोणत्या पदासाठी जाहिरात आलेली आहे, तर बघा याच्यामध्ये A N M, G N M, staff नर्सची जाहिरात आलेली आहे. एएनएमच्या सुद्धा जागा आहेत या ठिकाणी, किती आहेत आपण बघूया. स्वच्छता निरीक्षकच्या सुद्धा या ठिकाणी जागा आलेल्या आहेत. तुमच्या नशिबाने एमपीडब्ल्यूच्या सुद्धा जागा आलेल्या आहेत. फक्त पूर्ण जाहिरात या ठिकाणी आली की आपण त्याची डिटेल वाईज पात्रतेनुसार व्हिडिओ आपण टाकणार आहे. नंतर या ठिकाणी कल्याण डोंबिवली ऑलरेडी नवी मुंबई आलेली आहेच. तसंच या ठिकाणी डीएमआर भरती सुद्धा आपली चालू आहे. तर वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. याच्यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यकसाठी सुद्धा जाहिरात आलेली आहे. तसंच फार्मासिस्ट फार्मासिस्ट साठी सुद्धा या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. तर या ठिकाणी कालच पेपरला आलेला आहे आजच. तर यामध्ये लिपिक पदाच्या सुद्धा वेगवेगळे पद आहेत आणि त्याच्यासोबत सोबत मेन मेन जे जाहिराती आहेत त्या बघा. या ठिकाणी मिडवायफरी जीएनएम साठी एस थर्टीन ग्रेड आहे, चारशे सत्तावन्न जागा आहे. म्हणजे जवळपास खूप मोठं असं घबाळ या ठिकाणी आपल्या हाती लागलेलं आहे. चारशे सत्तावन्न जागा आहेत जीएनएम साठी. सॅनिटरी इन्स्पेक्टर साठी या ठिकाणी पाच जागा दिलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी वरच्या लेवलचं पोस्ट आहे एस फोर्टीन, हे सुद्धा जीएनएम मधूनच भरलं जातं. चार जागा आहे. पीएचएस वैद्यकीय समाजसेवक चौदा या ठिकाणी जागा आहेत. सर्वात महत्वाचं आहे याच्यामध्ये एएनएम साठी सुद्धा जागा आलेल्या आहेत. या जाहिरातीमध्ये प्रसविका म्हणजे एएनएम एस थर्टीन आहे, या ठिकाणी सुद्धा एकशे सतरा जागा आहेत. लक्षात ठेवा, एवढ्या जागा इतर महानगरपालिकेमध्ये येत नाहीत. म्हणजे ज्यांचा अभ्यास चांगला झाला नसेल त्यांनी एएनएम साठी बॅच सुद्धा जॉईन करू शकता आणि स्पेशली मेंटरशिप बॅचेस सुद्धा आपल्या सुरू झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला आज किंवा उद्या दोन दिवसात तुमच्यासाठी स्पेशल ॲप त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसंच तुमच्या हजबंड किंवा तुमचे वडील असतील त्यांना सुद्धा तुमचा मार्क्स कसे आहेत, किती येतात, काय येतात, त्याच्यासाठी सुद्धा वेगळं ॲप तयार केलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये सुद्धा ते चेक करू शकतात. तर तुम्ही त्या मेंटरशिप बॅचेस सुद्धा या ठिकाणी जॉईन करू शकता. तर या ठिकाणी असेच वेगवेगळे दहावी पासवर बरेचसे या ठिकाणी पद आहेत, जसं की दवाखाना आया असेल, वॉर्ड बॉय असेल, ओटी असिस्टंट असतील, या ठिकाणी अटेंडंट असेल, न्हावी असेल, तर ह्या अशा भरपूर या ठिकाणी जागा आहेत. टोटल सतराशे त्र्याहत्तर जागा आहेत. किती आहेत? सतराशे त्र्याहत्तर जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. बघा, एमपीडब्ल्यू ची सुद्धा जाहिरात आहे जिच्यामध्ये एकूण तेहतीस जागा आहेत. किती आहेत? तेहतीस जागा आहेत. त्यामुळे तुम्हाला ही खूप सुवर्ण संधी आहे, लक्षात ठेवा. कोणतंही यश मिळण्यासाठी फक्त नुसतं जाहिरात येऊन माहीत असून चालत नाही. प्रॉपर मार्गदर्शन, जोपर्यंत प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही, योग्य मार्गदर्शन मिळत नाही, अनुभव असलेल्या व्यक्तीपासून मार्गदर्शन मिळत नाही, तोपर्यंत आपण यशाच्या शिखरापर्यंत जाऊ शकत नाही. आपल्याला वाटतंय की आपण हुशार आहे, परंतु लक्षात ठेवा, आजकालच्या दुनियेमध्ये स्पर्धा एवढी वाढत चाललेली आहे की तुम्ही जरी ती गोष्ट नाही केली तरी दुसरे करतात आणि दुसरे केले म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या शिक्षक यांचं मार्गदर्शन घेऊन ते तुमच्या समोर जातात आणि जॉबला सुद्धा लागतात. आपण अजून या ठिकाणी अजून दोन वर्ष और और एक चान्स और एक चान्स करता करता सगळा वेळ चालला जातो. तर सगळ्यांना या ठिकाणी सुवर्ण संधी आहे, या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. तुमचे फॉर्म उद्यापासून सुरू होणार आहे, दुपारी दोन वाजतापासून ते डायरेक्ट दोन सप्टेंबर पर्यंत या ठिकाणी तुमचे फॉर्म भरले जाणार आहेत आणि ऑगस्टच्या अगोदर परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. होतील याची गॅरंटी नाही आहे, पण तरी सुद्धा कारण की दिवाळीच्या नंतर निवडणुका लागणार आहेत, निवडणुकीच्या अगोदर परीक्षा होतील असं मला वाटते आणि इतर सुद्धा महानगरपालिकेच्या जाहिराती ह्या येणार आहेत, कारण की सरकारला निवडणूक मध्ये जिंकायचं असेल तर ते जाहिराती काढतच असतात. वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या नोव्हेंबर डिसेंबर मध्ये आहेत. तर सगळ्यांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यायचा आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी पटापट ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा आहे किंवा दुसरा नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस याच्यावर संपर्क करायचा आहे किंवा double academy Pune app download करायचा आहे. आपलं ॲप हे आयफोनवर उपलब्ध आहे, तुम्ही Laptop वर सुद्धा लेक्चर बघू शकता. तुम्ही ज्यांना नोट्स पाहिजे असतील त्यांनी आत्ताच या ठिकाणी प्रश्नसंच नोट्स घरपोच त्या ठिकाणी मागवून घ्यायचे आहेत. काय होते, परीक्षा आली की तुम्ही नोट्स मागवता, मग त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठीच वेळ जातो. तर आशा करतो सगळ्यांना या ठिकाणी खूप आनंद झाला असेल. हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.